Page number forty. Look at the picture. What do you see? Listen, repeat and use. चित्र पहा, काय दिसते? ऐका, म्हणा आणि वापरा. आता पहिल्या चित्रामध्ये काय दिसते पहा. एक मुलगा आणि मुलगी खेळत आहेत बॉलच्या सहाय्यानं. Girl and boy playing with ball. आणि त्यावेळेला ह्या मुलीनं टाकलेला बॉल तो लागला कोणाला? एका काकांना लागला. आणि नंतर ही मुलगी काकांजवळ गेली आणि काय म्हणाली? सॉरी काका, सॉरी. काय म्हणते ती? सॉरी. हो, चुकून लाग चूक झाली ना, आपल्याकडून चूक झाली, चुकून लागला. हा, आपल्या हातून जर अशी काही चूक झाली, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास झाला, तर अशा वेळेला सॉरी म्हणायचं असतं. I am sorry असं लोक म्हणतात, लक्षात ठेवा. आता ह्या दुसऱ्या चित्रात काय दिसतंय पहा. हा मुलगा चाललेला आहे आणि दुसरा मुलगा दुसरीकडेच बघत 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 चाललेला आहे, त्याचं लक्षच नाही पुढं. आणि काय झालं, या दोघांची टक्कर झाली, त्याचं लक्षच नव्हतं. आणि त्यावेळेला हा ज्याचं लक्ष नव्हतं, हा निळा शर्टवाला मुलगा याला उठवतो आणि म्हणतो I am sorry, अरे माझ्याकडून चुकून धक्का लागला, I am sorry, मी पाहिलंच नाही. पहा आता इथं काय दिसतंय, ह्या मावशी काय करतायत, बागेला पाणी घालतायत आणि झाडांना पाणी घालत असताना बाहेरून एक जण चाललेला आहे आणि ते पाणी मारत असताना यांचं लक्ष मात्र मागं आहे आणि पाठीमागं असल्यामुळं तिकडं कोण आहे ते माहीतच नाही आणि ते सगळं पाणी ह्या पलीकडून जाणाऱ्याच्या अंगावर पडलं. मग त्यावेळेला ह्या मावशी काय म्हणतात, I am sorry, I am sorry. पहा आता हा मुलगा एक चित्र घेऊन आलेला आहे दाखवायला. काय करायला आलाय, चित्र घेऊन आलेला आहे. ही दोघं जण चित्र बघतायत आणि ही तो ही तर काहीतरी त्याला नाव ठेवून हसायला लागलेत. हसायला लागल्यामुळं हा झाला नाराज. हा नाराज झाल्यामुळं पुन्हा ती त्याच्याजवळ येतात आणि काय म्हणतात, सॉरी सॉरी. सॉरी म्हणजे मला माफ कर. सॉरी म्हणजे काय, मला माफ कर, माफी असावी. माफी कर, माफी मागत असताना आपल्याकडून चूक झालेली असताना आपण सॉरी म्हणायचं असतं. I am sorry.